फायनल आहे. गेलेला दिवस, गेलेला वेळ, गेलेला क्षण परत कधीच येत नसतोय. येईल त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे. सुटला येदगावकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. फायनल मध्ये एकूण सात जण पाहतात आणि सात जणांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण करणार एक नंबरचा मानकरी, कोण पटकावणार? अतिशय सुंदर अशी लढत, लढत आणि लढत झाली. कटरेवाडी कटरेवाडीकरांच्यात लढत झाली. आड्याला होता बाब्या डॉन शंकर आणि पड्याला होता बकासूर आणि गोकुळ. लढत पाहायला मिळाली घरच्या घरच्या साजामध्ये एक नंबर आणि दोन नंबर साठी. सुंदर असा फायनलचा फेरा संपन्न झाला सूर्याच्या साक्षीनं. बाह्या ड्रायव्हर बांबवडेकर, आपलं तेवढं पाचशे रुपयाचं बक्षीस राहिलंय, बक्षीस तेवढं घेऊन जा. आणि सलगरी किंग परसू आपलंही बक्षीस घेऊन जा.